नमस्कार, आज मी तुम्हाला लिंबाच्या लोणच्याची रेसिपी कसं बनवायचं माझ्या पद्धतीने ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर मी ही लिंबू घेतलेली आहेत, स्वच्छ धुवून आणि पुसून घेतलेली आहेत. तर मी ही बारीक अशा ह्याच्या फोडी बनवणार आहे, म्हणजे करणार आहे, ते पण तुम्हाला दाखवते. आणि मग पुढची प्रोसेस काय आहे, हळद आणि मिठामध्ये मी ते टाकणार आहेत आणि मी हे गुळातलं लोणचं बनवणार आहे. तर चला तुम्हाला मी दाखवते. आता पहिलं मी ही लिंबू आहेत ती कापून घेते. चला तुम्हाला दाखवते मी आता. ह्या एवढ्या कापा मी करून घेतलेल्या आहेत. जशा मला छोट्या साईजमध्ये पाहिजे होत्या तशा मी कापलेल्या आहेत. ह्या बघा, ह्या एवढ्या कापा झालेल्या आहेत. तर ह्याच्यामध्ये मी आता मीठ आणि हळद टाकून 4 ते 5 तास मी ह्या मुरत ठेवणार आहे. हे बघा, मी मीठ टाकते ह्याच्यात आणि हळद टाकते. 4 ते 5 तास मी हे अशाच मुरत ठेवणार आहे डब्यात घालून, आणि त्याच्यानंतर मग मी लोणचं बनवणार आहे, ते पण तुम्हाला मी दाखवणार आहे. हे बघा, आता हे मी हळद आणि मीठ टाकलेलं आहे, ते मी मिक्स करून घेते आणि मग डब्यात भरून ठेवते. आता मी हे मिक्स केलेले आहेत बघा कापा सगळ्या हळद आणि मीठ लावून. आणि आता मी ह्या डब्यात हा जो लिंबाचा रस निघालेला आहे हा सुद्धा मी घेणार आहे, तो मी फेकून नाही देणार, तो पण मी घेणार आहे. आणि मी आता ह्या डब्यामध्ये ठेवते हे सगळं भरून आणि 4 ते 5 तास मी हे मुरत ठेवणार आहे. आणि मग गुळामध्ये मी हे लोणचं तयार करणार आहे. मिरची पावडर, थोडीशी गूळ आणि बेडेकर मसाला असतो ना आपला, तो घेणार आणि त्याच्यामध्ये हे मी माझ्या पद्धतीचं लोणचं तुम्हाला मी बनवून दाखवणार आहे. तर आता हे मी 4 ते 5 तास ठेवून देते मुरत. ह्या लिंबूच्या कापा बघा कापलेल्या त्या 4-5 तास मी अशाच मीठ आणि हळदीच्या हळद पावडरमध्ये टाकून ठेवलेल्या. आता हे एवढं गूळ घेतलेलं आहे मी, हे मी गूळ गॅसवर ठेवून पातळ करून घेणार आहे, पाक करणार आहे त्याचा मी एक तारी पाक असतो तो करणार आहे. आणि त्याच्यामध्ये ह्या ज्या कापा आहेत त्या मी शिजवून घेणार आहे. त्याच्यामध्ये मी बेडेकर मसाला आणि मिरची पावडर टाकून घेणार आहे. फक्त मीठ तर ऑलरेडी टाकलेलं आहे, तर हा बेडेकर मसाला टाकणार आहे मी, हा बघा हा. आणि आपली नेहमीची घरगुती मिरची पावडर जी असते, काश्मीरी मिरची पावडर, ती मी टाकणार आहे त्याच्यामध्ये.
हे आता गॅसवर ठेवलेलं आहे गूळ, तर त्याचं पाणी होत चाललेलं आहे बघा, विरघळत चाललेलं आहे हे गूळ. त्याचा मी पाक बनवणार आहे आणि त्याच्यामध्येच कापा शिजून घेणार आहे मी. तर ह्या ज्या कापा आहेत त्या मी त्याच्यात टाकून घेते केलेल्या. ह्या बघा, ह्या मी त्या गुळामध्ये टाकते आणि शिजवून घेते. सगळ्या कापा टाकलेल्या आहेत बघा. आता ह्या मंद आचेवर शिजवून घ्यायच्या आहेत, म्हणजे ह्याचा जो कडवटपणा आंबटपणा असतो त्या गुळामध्ये मिक्स होऊन निघून जाईल आणि गोड होऊन जाईल. मला गोड आवडते म्हणून मी गोड बनवायला लागले, पण मी गूळ घेतलेला आहे त्याच्यामध्ये. तर आता हे मी मंद आचेवर शिजवते. ह्याच्यामध्ये मी चवीनुसार जसं आपल्याला तिखट पाहिजे तशी मी त्याच्यामध्ये मिरची पावडर टाकणार आहे. हे बघा, ही मिरची पावडर आहे. हे मी छोटे चमचे आहेत, 2 चमचे टाकणार आहे. हे बघा, कारण जास्ती तिखट नको, गोडच करणार आहे. आणि मिक्स करून घेते ते मी. आणि मंद आचेवरती आता मी हे शिजून घेणार आहे. हे बघा, मंद आचेवर छान सुंदर कलर दिसायला लागलेला आहे. कापा पण शिजवणार आहे आणि त्याच्यातलं पाणी आटवू देणार आहे थोडंसा. जो पाणी निघालेला आहे लिंबूचा तो त्याच्यातून घालवून टाकायचा आहे, म्हणजे तो तेवढा आटवून घ्यायचा आहे आपल्याला. तर चला पुढची प्रोसेस पण मी तुम्हाला दाखवते. आणि बेडेकर जो आहे तो बेडेकर मी नंतर घालणार आहे, ते पण तुम्हाला मी दाखवणार. बघा कशा कापा शिजायला लागल्यात आपल्या छानपैकी. मला मग लिंबू आंबट असतात तर आंबट आणि तिखट जास्ती नको म्हणून मी जास्ती गूळ घातलेला आहे. मला थोडंसं गोडच पाहिजे हे लोणचं, म्हणून मी गूळ जास्ती घेतलेला आहे. तुम्हाला जर आंबट खायचं असेल तर तुम्ही कमी गूळ घेतला तरी चालेल. बघा आपल्या कापा कशा शिजत आहेत त्या, सुंदर. पूर्ण शिजवायच्या. आणि त्याच्यातला जो हा पाणी आहे, हा जो पाणी दिसतो हा पूर्ण आटेपर्यंत आपण त्या कापा शिजून घ्यायच्या, म्हणजे त्याच्यामध्ये फक्त गूळ राहणार आणि ह्या लिंबूच्या कापा राहतील असं. आणि त्याच्यानंतर मग गॅस पूर्ण झाल्यानंतर गॅस बंद करून मग त्याच्यावरती बेडेकर मसाला टाकणार आहे, कारण बेडेकर मसाला हा ऑलरेडी तळलेलाच असतो, त्याच्यामुळे तो नंतर टाकायचा आपण. तर तो नंतर तुम्हाला आता मी दाखवते बघा कसं छान उकळते आपलं, शिजते गुळामध्ये कापा कशा शिजत आहेत बघा. हा पूर्ण पाणी हा घालून टाकायचा आपल्याला बघा, तेवढं आपल्याला मंद आचेवर हे शिजवून घ्यायचं आहे आणि उघडंच ठेवायचं, याच्यावर झाकण वगैरे ठेवायचं नाही आहे. बघा माझ्या पद्धतीने मी हे लोणचं बनवत आहे. बघा आपलं हे पूर्ण याच्यातलं पाणी आता गेलेलं आहे आणि छानपैकी असं झालेलं आहे बघा. हे बघा कसं शिजलेले आहेत, कापा पण शिजले आहेत लोणच्याच्या, लिंबूच्या कापा शिजलेल्या आहेत. आता गॅस बंद करून मी ह्याच्यामध्ये बेडेकर मसाला टाकते, कारण तो तळलेला असतो म्हणून गॅस बंद करून मग नंतर टाकायचा असतो, म्हणून मी आता गॅस बंद करून तो टाकणार आहे. माझी लिंबाचे लोणचं बनवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली तर तुम्ही पण करून बघा आणि मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर मी याच्यामध्ये आता लिंबाच्या लोणच्यामध्ये बेडेकरचा मसाला टाकते. त्याआधी पहिला मी गॅस बंद करते. आवडीनुसार मी याच्यामध्ये बेडेकर मसाला टाकलेला आहे बघा, आणि लोणचं आपलं तयार झालेलं आहे. आता हे छानपैकी थंड झाल्यावर बरणीत भरायचं. कसं कलरफुल लोणचं झालेलं आहे लिंबाचे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आवडलं तर मला नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला नवीन असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या नवीन नवीन ज्या काही वेगवेगळ्या रेसिपी असतील ते तुमच्यापर्यंत पटकन पोचतील. तर इथे माझा मी व्हिडिओ हा थांबवते. तर चला बाय, धन्यवाद.